गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पहिलं प्रथम पवित्र अशा या भूमीला वंदन करू. या भूमीमध्ये असणाऱ्या सर्व देवदेवतांना वंदन करू. आणि कोपरगाव ही भूमी अनादी कालापासून म्हणजे पुरातन आहे. या ठिकाणी शुक्लेश्वर, कचेश्वर आणि या मंदिराचे पण निर्मिती भगवान अनादी कालापासून आहे. त्याही ठिकाणी उद्या दिनांक बारा दोन हजार चोवीस या दिवशी भव्य मिरवणूक आहे. सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत मिरवणूक सत्संगाचा कार्यक्रमाचं नियोजन आयोजन आहे. तेव्हा सर्वांना त्या कार्यक्रमाचं निमंत्रण देतो आणि आपण सर्व भाग्यवान आहोत. कर्म करावं गोदावरी तटे, तप करावं नर्मदा तटे, म्हणून या गोदावरीच्या काठावर आपण सर्वजण कर्म करत आहोत. या ठिकाणी साईबाबासारखं दैवत आहे, जंगलीदास माऊली आहे, निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी आहे. आणि या महाराष्ट्राची राजधानी पूर्वीची म्हणजे <clears throat> Shukleshwar Kacheshwar ही राजधानी आहे. तिथे भगवान विष्णूचं मंदिर आहे, हजारो वर्षापूर्वीचं आहे, परंतु आजही जणू असं वाटतं का ते मंदिर आत्ताच बांधलेलं आहे. अशा पवित्र स्थानाचं दर्शन आपल्याला उद्या होणार आहे. तेव्हा उद्या सर्वांना निमंत्रण देतो. आणि या या ठिकाणी आपण जिथं बसलेलो आहोत इथं दक्षिण वाहिनी गोदावरी माता आहे. इथं हजारो वर्षापूर्वीचं भगवान राघवेश्वराचं मंदिर आहे. हा घाट वगैरे जनार्दन बाबांच्या माध्यमातून बांधलेला आहे. आणि या कर्म करावं गोदावरी तटे म्हणून आपल्या सर्वांकडून कर्म चांगले व्हावं, कोपरगाव तालुक्याची मान उंच व्हावी, महाराष्ट्राची मान उंच व्हावी व्हावी. आणि जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी हिंदुस्थानाची म्हणजे हिंदू धर्माची स्थापना केली, त्याप्रमाणे निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन बाबा हे अनेक संत आहे. या माध्यमातून ही भारत माता सुल असे सुशोभित आहे. आणि म्हणून या उद्या शुक्लेश्वर मंदिराच्या माध्यमातून आपल्या सर्वांना उद्या निमंत्रण देतो. ते मंदिर हजारो वर्षापूर्वीचं असून आजच बांधलेलं आहे, त्याचाही दर्शनाचा लाभ आपल्याला उद्या होणार आहे. आणि सर्वांना धन्यवाद देतो. जय जनार्दन, जय शुक्लेश्वर, जय राघवेश्वर, जय श्रीराम. बोलो गंगा मैया की. गंगेसारखं मन ठेवणार की हनुमान दादा की, हनुमान दादा सारखं काम करणार की. जय श्रीराम. वा.